नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. तीन महिन्यापूर्वी शेवगाव येथील जिनिंग मॅनेजरला लुटण्यात आलं होतं. दरम्यान लुटीचे दहा लाख रुपये रक्कम स्थानिक गुन्हे शाखेकडनं जप्त करण्यात आली आहे. फिर्यादी विठ्ठल लक्ष्मण सोनोने हे नोकरीस असलेल्या तिरुपती कॉटन इंडस्ट्रीजचा चेक बडोदा बँकेमध्ये देऊन दहा लाख रुपये रोख रक्कम बॅगेमध्ये ठेवून मोटरसायकलीवरती जाताना पाठीमागनं अनोळखी दोन इसम विना नंबरच्या काळ्या रंगाच्या मोटरसायकलीवरती आले आणि फिर्यादीच्या मोटरसायकलला लाथ मारून त्यांना खाली पाडलं आणि तलवारीचा धाक दाखवून रोख रक्कम बळजबरीनं चोरून नेली होती. याबाबत शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. पथकानं शेवगाव इथे जाऊन आरोपीच्या वास्तव्याबाबत माहिती घेत असताना पथकाला वरील वर्णनाप्रमाणे एक इसम दिसून आला. पथकानं संशयितास ताब्यात घेऊन पोलीस पथकाची ओळख सांगून त्याचं नाव विचारलं असता त्यांना त्याचं नाव चेतन प्रमोद तुजारे असं सांगितलंय. त्याच्याकडे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यानं त्याचे इतर दोन साथीदार यांची नावं समाधान तुजारे आणि अर्जुन तुजारे अशांनी मिळून हा गुन्हा केला असल्याचं सांगितलं आहे. दरम्यान आरोपीचे साथीदार यांचा शोध घेतला असता समाधान तुजारे हा सापडला आहे, तर आरोपी अर्जुन उर्फ बाळू तुजारे हा फरार झालाय. ताब्यात घेण्यात आलेला आरोपी चेतन प्रमोद तुजारे, समाधान विठ्ठल तुजारे यांच्याकडनं चोरी करण्यासाठी वापरलेली मोटरसायकल चोरी केलेला असा एकूण दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ताब्यामधील आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासासाठी शेवगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलं. ही कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुंबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर आणि सुनील पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.
शेवगाव शहरातील तिरुपती जिनिंगचे कर्मचारी श्री आठ विठ्ठल लक्ष्मण सोनवणे हे अठ्ठावीस बारा रोजी शेवगाव शहरातून बँकेतून दहा लाख रुपये काढून घेऊन अ, मोटरसायकलवर जिनिंगकडे जात असताना त्यांना मोटरसायकलवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी अडवून त्यांना तलवारीचा धाक दाखवून आणि त्यांच्याकडचे दहा लाख रुपये लुटून नेलेले होते. सदरबाबत शेवगाव पोलीस स्टेशनला तीनशे चौऱ्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. अ, डिसेंबर महिन्यापासून सातत्याने स्थानिक गुन्हे शाखेने या घटनेचा तपास सुरू ठेवलेला होता. आज स्थानिक गुन्हे शाखेला आरोपी नामे चेतन प्रमोद तुजारे व समाधान विठ्ठल तुजारे या दोघांना अ, ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे दोन्हीही अ, कॉलेजला शिकणारे विद्यार्थी होते. यांनी या जाणाऱ्या इस्मावरती नेहमी पाळत ठेवून त्यांचा चुलत भाऊ अर्जुन छबू तिजोरे याच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. आरोपितांकडनं दहा लाख रुपये कॅश ही अ, पूर्ण जप्त करण्यात आलेली आहे. पालकांनी या घटनेच्या अनुषंगाने आपल्या मुलांकडे ते काय करतात याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.